नारदजी निघाले आणि महादेवांनी पाहिलं पार्वती आणि पाहतात तर काय सुंदर ते ध्यान, हे डोळे वटारून आणि दोघं हात त्या ठिकाणी खांद्यावर ठेवून पार्वती माता महादेवांकडे पाहते. महादेव म्हणतात, हे तर रूप आजपर्यंत कधी पाहिलं नव्हतं, कदाचित हे कदाचित त्या कडलावे नारदानेच केलं असेल. आणि मग मात्र विचारलं, क्या हुआ देवी जी, अरे इतना गुस्सा क्यों है? बोले, आप मेरे से प्रेम करते हो? आ, बोले देवी जी ये कुछ पूछने की बात है क्या? हे काही विचारायची गोष्ट आहे नाही. म्हटले मी जे विचारते ते सांगा. जे तुमच्या गळ्यामध्ये रुंड, तुम्ही माझ्यापासून काहीच लपवू सांगा ना, मग तुमच्या गळ्यामध्ये या रुंडांच्या माळा आहेत त्या कोणाच्या आहेत? हे का लपवलं तुम्ही माझ्यापासून? म्हटले देवी हे कधी तू विचारलं नाही मला, मी तुला सांगितलं नाही, तुला कधी सांगितलं नाही. आणि मग मात्र लक्षात घ्या, मग ह्या ज्या रुंडांच्या माळा आहेत ना, या रुंडांच्या माळा दुसऱ्या तिसऱ्याच्या कोणाच्या नसून या रुंडांच्या माळा तुझ्या स्वतःच्या आहेत. धक्का बसला पार्वतीला, माझ्या? म्हटलं हो. हे पार्वती ऐक, जेव्हा जेव्हा तू जन्माला येते आणि जन्म तुझा होतो आणि जन्म झाल्यानंतर जेव्हा तू मृत्युमुखी पडते, तुझा जन्म ज्यावेळेस संपतो, तुझा देह संपतो ना, तुझ्या प्रेमामध्ये मी एवढा पागल होतो, एवढा पागल होतो, तुझं शिर धडावेगळं करतो आणि तुझी रुंड माड रुंड माझ्या गळ्यामध्येच टाकून घेतो. मला आता सांग पार्वते, जर पत्नीची रुंड पत्नीचीच माळामध्ये त्या ठिकाणी मुंड टाकावे याच्यासारखा प्रेमी कोणी असेल का? माझ्यासारखा प्रेमी जगतामध्ये सापडणार नाही. पार्वती माता म्हणतात, आप प्रेमी नहीं, आप तो कपटी हो. कपटी नहीं, आप तो महाकपटी हो. म्हणजे एवढं सांगून सुद्धा म्हणे कशामुळे? म्हणजे प्रत्येक वेळेस मीच जन्म धारण करते, प्रत्येक वेळेस मीच जन्माला येते, प्रत्येक वेळेस मीच मरते, असा तुम्ही कोणता अमरपट्टा धारण केलाय की तुम्ही जर जन्माला पण येत नाही आणि तुम्ही मरत सुद्धा नाही? मलाच जन्माला यावं लागतं, मलाच मरावं लागतं. त्यावेळेस भगवान महादेवाने सांगितलं, हे पार्वते, मी खरंच अमरपट्टा धारण केलाय. म्हटले कोणती? म्हटले मी रामकथा धारण केली, मी रामकथेचं अमृत प्राशन केलंय. जो राम नामाचा प्याला पितो ना, त्याच्या जीवनामध्ये सगळं काही भेटून जाईल. मॅम, कोणाला पैसा प्रिय असेल त्याला पैसा. जिन्हे राम प्यारे,
जिन्हें राम प्यारे, जिन्हें राम प्यारे उन्हें दान दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो, जिन्हें राम प्यारे उन्हें राम दे दो, जिन्हें राम प्यारे मुझे राम दे दो, जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो, जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो, मुझे राम दे दो, मुझे राम, मुझे राम दे दो, मुझे राम दे दो, मुझे राम दे दो, मुझे राम दे दो, मुझे राम, जिन्हें राम प्यारे उन्हें राम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो, जिन्हें राम प्यारे उन्हें राम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो,
जिन्हें दाम प्यारे उसे दाम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो।
मेरी हर परीक्षा का परिणाम दे दो, मेरी हर परीक्षा
का परिणाम दे दो,
मेरी हर का परिणाम दे दो,
मेरी हर परीक्षा का परिणाम दे दो,
परिणाम दे दो, परिणाम दे दो,
परिणाम दे दो, परिणाम दे दो।
जिन्हें राम प्यारे हो, जिन्हें राम प्यारे मुझे राम प्यारे, मुझे राम दे दो,
राम प्यारे
मुझे राम प्यारे मुझे राम दे दो,
जिन्हें राम प्यारे
उन्हें राम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो।
जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो. ज्यांना पैसा प्रिय ना त्यांना पैसा देऊन टाका. जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो. मेरी हर परीक्षा का परिणाम दे दो, परिणाम दे दो, परिणाम दे दो.
जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो. आज भगवान भोले बाबा सांगतायत, म्हटले मी राम नामाचा प्याला त्या ठिकाणी पिलेला आहे आणि राम नामाचा प्याला असा आहे माय बापो, जो पितो ना तो त्याची त्या ठिकाणी जीवनामध्ये मौजच असते. कोणी कोणी पिलाय जरा हात वरती करा बरं का इथे बसल्यांपैकी. आपल्या राम नामाचा प्याला प्यायचा आहे. या सगळे एक छोटंसं भजन गाऊया आणि भगवान प्रभू रामचंद्रांचा प्याला ज्याने ज्याने पिला असेल बघा, दहा रुपयाचा प्याला पितो, गावाबाहेर जाऊन दहा रुपयाची प्याला पितो, त्याला लाज वाटत नाही, तो येताना उड्या मारत मारत येतो. लक्षात घ्या माय बापू, आपण तर ब्रह्मरसाचा प्याला पितोय, राम नामाचा प्याला पितोय, आपल्याला का लाज वाटली पाहिजे? राम नाम का प्याला पिए कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला,
राम नाम का प्याला पिए कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला,
राम नाम का प्याला पिए कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला,
राम नाम का प्याला कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला,
मतवाला कोई दिलवाला,
मतवाला कोई दिलवाला,
मतवाला कोई दिलवाला,
मतवाला कोई दिलवाला,
ओ राम नाम का प्याला पिए कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला,
राम नाम का प्याला पिए कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला।
दोन हात उठा, लक्ष्मण सुद्धा हात वरती करून. ये प्याला गौराने पिया,
ये प्याला गौरा ने पिया,
ये प्याला गौराने पिया.
ये प्याला गौरा ने पिया,
कोणी पिला? जगदंबा भवानीने गौरा त्या ठिकाणी पिला. ये प्याला गौराने पिया,
ये प्याला गौरा ने पिया,
गौराने पिया
पिया माँ गौरा ने पिया,
गौरा ने पिया माँ भवानी ने पिया,
गौरा ने पिया माँ गौरा ने
डमरू वाला पिए कोई मतवाला,
जय महाकाल।
राम
नाम का प्याला पिए कोई मतवाला, राम नाम का प्याला पिए कोई मतवाला.